सिडको प्रकल्पात भूमाफियांच्या जमिनीला एक कोटी सहासष्ट लाखांचा दर, मग शेतकऱ्यांच्या जमिनीला पंचवीस लाखांचाच दर का?, उबाठा गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांचा सवाल. माफियांच्या जमिनी येलो झोन तर शेतकऱ्यांच्या जमिनी ग्रीन झोनमध्ये, सिडकोनं सर्वांना सरसकट मोबदला द्यावा सांबरे. मुख्यमंत्र्यांनी लावलेल्या चौकशीत दूध का दूध पाणी का पाणी होईल. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या चौकशीच्या आदेशानंतर या प्रकल्पाच्या सगळ्या प्रक्रिया थांबल्या सांबरे. जालन्यातील सिडको प्रकल्पात भूमाफियांच्या जमिनीला एक कोटी सहासष्ट लाखांचा दर सिडकोनं दिलाय, मग शेतकऱ्यांच्या जमिनीला पंचवीस लाखांचाच दर का?, असा सवाल उबाठा गटाचे जालन्यातील माजी आमदार संतोष सांबरे यांनी आज दिनांक बावीस रोजी शनिवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास हॉटेल मधुबन इथं उपस्थित केलाय. माफियांच्या जमिनी येलो झोन तर शेतकऱ्यांच्या जमिनी ग्रीन झोनमध्ये टाकण्यात आल्या, त्यामुळे भेदभाव न करता सिडकोनं सर्वांना सरसकट मोबदला द्यावा अशी मागणी सांबरे यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी लावलेल्या चौकशीत दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या चौकशीच्या आदेशानंतर या प्रकल्पाच्या सगळ्या प्रक्रिया थांबल्याचं सांबरे यांनी सांगितलंय.
शेतकरी म्हणजे ज्या गावातला तो स्थानिक रहिवासी आहे, तिथला भूमिपुत्र आहे, तो वर्षानुवर्षे त्या गावामध्ये शेती करतो, तो शेतकरी आहे. आणि प्रकल्प येणार आहे म्हणून ज्या धनदांडग्या लोकांनी जमिनी संपादित केलेल्या आहेत त्यांना मी भूमाफिया असं संबोधन करतो. आणि माझी मागणी अशी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही भूमाफियांना येलोवर त्यांनी जमिनी करून घेतलेल्या आहे, वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून घेतलेल्या आहे, त्यांना तुम्ही एक कोटी सहासष्ट लाख रुपये एकरने सिडको भाव देत आहे, तर आमच्या भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना त्यांच्या ग्रीन जमिनी असेल, कोणतीही जमीन असेल, फक्त एक रस्ता त्यांच्यामध्ये आहे, रस्त्याच्या एका बाजूला येलो जमीन, एका बाजूला ग्रीन जमीन, म्हणजे ज्या भूमाफियांच्या जमिनी आहे त्या येलो जमिनीमध्ये एक कोटी सहासष्ट लाख रुपये एकर आणि शेतकऱ्यांच्या जमिनी पंचवीस लाख रुपये एकर, हा भेदभाव न करता सरसगट सर्व शेतकऱ्यांना भूमी जे पुत्र आहेत त्यांना भूमाफियांना जे दर दिलेले आहे त्याच दराने आपण सिडकोने पैसे दिले पाहिजे, संपादनाचा मावेजा दिला पाहिजे, अशी माझी मागणी आहे. मी सिडको प्रकल्पाच्या अनियमितता गैरव्यवहारासंदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी व्यवस्थापकीय संचालक सिडको यांना याबाबतचे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. ती चौकशी निश्चितपणे पूर्ण होईल आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे.
सिडको प्रकल्प हा फिजिबल नव्हता म्हणून अर्न्स्ट अँड यंग कंपनीच्या अहवालाप्रमाणे त्या प्रकल्पाला तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली होती, रद्द ठरवला होता. त्यानंतर भूमाफियांनी एकत्रितपणे येऊन या संदर्भातले अधिकाऱ्यांशी संगनमत करून परत एकदा प्रकल्प नोटिफाय करण्याचा प्रयत्न केला. भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मी आता माननीय मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिल्यानंतर या संदर्भात चौकशी सुरू आहे आणि सध्या मला वाटतंय सगळ्या प्रक्रिया थांबलेल्या आहेत.